माझ्या कवितेचं शीर्षक आहे आठवांचा पारा. नभी भरला पाऊस, नभी भरला पाऊस, कोसळती जलधारा, अलगद मनी फुटे, अलगद मनी फुटे, माझ्या आठवांचा पारा, माझ्या आठवांचा पारा. माझ्या मनीचा पाऊस, माझ्या मनीचा पाऊस असा कोसळे स्वच्छंद, ओल्या आठवांचा गंध, ओल्या आठवांचा गंध, मना करीत असे धुंद, मना करीत असे धुंद. मनातल्या आठवणी, मनातल्या आठवणी हीच आनंदाची ठेव, त्याला आंबट गोड ग, त्याला आंबट गोड ग, असे चिंचेची चव, असे चिंचेची चव. हृदयात किती जुने, हृदयात किती जुने खोल जपलेले राही, क्षण मौक्तिक होऊनी, क्षण मौक्तिक होऊनी, मुक्त ओघळते काही, मुक्त ओघळते काही. आठवांच्या सोबतीने, आठवांच्या सोबतीने जीवन प्रवास सरे, हसू ओठावरी मंद, हसू ओठावरी मंद, नित्य हृदयात स्मरे, नित्य हृदयात स्मरे. धन्यवाद.